नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कोजागिरी पौर्णिमेच्या खास रात्रीसाठी पारंपरिक स्वादिष्ट मसाला दूध बनवणार आहोत. ही पौर्णिमा म्हणजे चंद्रप्रेमींचा उत्सवच. चांदण्यात गप्पा, हास्य आणि सोबत गरमागरम मसाला दूध याला तोड नाही. सगळ्यात आधी आपण यामध्ये वापरला जाणारा मसाला बनवणार आहोत आणि मग त्यापासून दूध तयार करणार आहोत. इथे आज मी अर्धा लिटर मसाला दूध बनवत आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ड्रायफ्रुट्स म्हणजे सुकामेवा रोस्ट करून घ्यावा लागेल. तर गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये 3 चमचे बदाम, 3 चमचे काजू आणि 3 चमचे पिस्ता घेतलेला आहे. आपल्याला हे हलकेसे रोस्ट करून घ्यायचे आहेत. अगदी जास्त डाग पडेपर्यंत भाजायचे नाहीयेत. मंद आचेवरती आपण 3 ते 4 मिनिटं हा सुकामेवा भाजून घेऊयात. यामुळे मसाला तर दीर्घकाळ टिकतोच, पण त्याला चव सुद्धा चांगली येते. बाजारात जो मसाला दुधाचा मसाला मिळतो त्यामध्ये ना जावित्री पण घातली असते, तर मी इथे थोडीशी जावित्री ऍड केलेली आहे. आता हलकेसे ना डाग पडायला सुरुवात झाली आहे, तर आपण ना हे ड्रायफ्रूट सगळे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. पहिल्यांदा हे ड्रायफ्रुट्स थोडेसे थंड होऊ द्या आणि मग यामध्ये आपल्याला बाकीचे साहित्य घालायचे आहे. तर इथे बघा मी वेलची घेतलेली आहे, अख्खी वेलची आहे. तर तुम्ही हवं तर त्याची जर पूड असेल तर ती यामध्ये घालू शकता. तर यामध्येच मी अगदी पाव चमचा जायफळ किसून टाकतेय. तर याची क्वांटिटी खूपच कमी ठेवायची. आणि मग अगदी 2 चिमटीभर मी इथे हळद सुद्धा घातलेली आहे, जेणेकरून मसाला दुधाला एक चांगला कलर येईल. तसेच केसरच्या काड्या सुद्धा घालतेय, त्याने सुद्धा दुधाला चांगला कलर येतो आणि चव सुद्धा चांगली येते. आता हा सगळा मसाला ना आपल्याला मिक्सरमधून अगदी मिक्सर चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचा आहे आणि असा ओबडधोबड म्हणजे थोडासा मोठाच ठेवायचा, अगदी बारीक पूड करायची नाहीये. असा हा मसाला बनवून झालेला आहे. तर तुम्ही स्टोअर करण्यासाठी कुठल्याही डबीमध्ये भरून ठेवू शकता. 2 महिने तुम्ही जर हा मसाला फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी आरामात टिकतो. एका हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हा मसाला भरून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला मसाला दूध पिण्याची इच्छा होईल तेव्हा लगेचच बनवून तुम्ही अगदी घरच्या घरी पिऊ शकता. तर बघा किती सोप्या पद्धतीने आपण हा मसाला तयार केलेला आहे. तर चला मग आता आपण यापासून मसाला दूध बनवून घेऊयात. तर मी इथे अर्धा लिटर दूध गरम करून घेतेय आणि हे खास करून मी म्हशीचं दूध म्हणजेच फुल क्रीम दूध वापरतेय, जेणेकरून मसाला दुधाला एक चांगला घट्टपणा येईल. कारण यामध्ये आपण काही आर्टिफिशियल थिकनर वगैरे वापरलेला नाहीये, पण थोडाफार सुक्या मेव्याने सुद्धा दुधाला घट्टपणा येऊ शकतो. दूध गरम करून झालं ना, उकळी आली की आपण यामध्ये 2 चमचे हा मसाला दुधाचा मसाला घालणार आहोत आणि तो 3 ते 4 मिनिटं छान शिजवून घेणार आहोत.
मंद आचेवरती मी 3 ते 4 मिनिटं शिजवून घेतलेला आहे. मस्त सुगंध सुटलेला आहे. तर आता आपण यामध्ये ना चवीपुरता साखर घालूयात. तर मी इथे अर्धा लिटर दुधासाठी 3 मोठे चमचे साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. अगदी आपल्याला हे दूध घट्ट करून घ्यायचं नाहीये. तर तुम्हाला जेवढं घट्ट असं दूध आवडतं ना तोपर्यंत तुम्ही हे चांगलं उकळवून घ्या. साखर टाकल्यानंतर सुद्धा एक सतत ढवळत राहायचं आहे आणि दुधाला छानपैकी अशी 2 ते 3 मिनिटं उकळी काढून घ्यायची. मसाला दुधाचा अगदी मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि याचा रंग बघा हलकासा पिवळसर आलेला आहे आणि अगदी हलकंसं घट्ट पण झालेला आहे. दूध सजवण्यासाठी तुम्ही वरून ड्रायफ्रुट्सचे काप तसेच केसरचे धागे वगैरे घालू शकता. तर आता तुम्हाला बाजारातून मसाला आणण्याची काही गरज नाहीये. असाच मसाला तुम्ही घरी बनवा. गरमागरम मसाला दूध पिऊन चांदण्यात गप्पा मारण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर नक्की करून बघा ही रेसिपी. आपणास कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.